नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, हा माझा फर्स्ट mini vlog आहे. तसं जर तुम्ही माझं चॅनल पाहिलं असेल किंवा भविष्यात पाहाल तर याआधी मी खूप व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण खरं सांगते त्यामध्ये प्रॉपर इंट्रोडक्शन नाही दिलं किंवा स्पेशली इंट्रोडक्शन व्हिडिओ नाही बनवला. माझे जे व्हिडिओ आहेत ते रेसिपी आणि काही वाईबशी रिलेटेड आहेत, कारण कॅमेरासमोर बोलायला थोडी भीतीच वाटायची बरं का. कोणी काही म्हणेल का, आपल्याला बोलणं चुकेल का, किंवा आपण नीट बोलू शकतो का, स्टेज करेज नसल्यासारखं म्हणायला पण हरकत नाही. पण आता मी हे ठरवलं की आपण असंही कंटेंट देत आहोत, मग व्लॉगिंग पण स्टार्ट करावी, तेवढीच तुमची आणि माझी कनेक्टिव्हिटी वाढेल. पण आज धाडस करून या मिनी व्लॉगद्वारेच का होईना तो स्वतःला इंट्रोड्यूस करते. मी आहे माधुरी आणि मी या चॅनलवर तुम्हाला माझी daily life, kitchen routines, recipes आणि काही टिप्स असतील, ट्रिक्स असतील, थोडी पॉझिटिव्ह वाईब शेअर करणार आहे. तर प्लीज थोडंसं समजून घ्या आणि सपोर्ट करा, कारण तुमचा सपोर्ट हा माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा आहे. माझं जर काही चुकत असेल तर कमेंट थ्रू नक्की कळवा, मी आन्सर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. जर तुम्हाला माझा हा मिनी व्लॉग आवडला असेल आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. भेटू पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. बाय.